नमस्कार सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल जे फॉर्म आहेत ते अप्रूव्ड झालेले आहेत काही महिलांचे फॉर्म आणि काही महिलांचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत, म्हणजेच की ते डिसअप्रूव्ह झालेले आहेत. याच्याबद्दलच आपण व्हिडिओ जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. तर आता आपण पाहू शकतोय की तर काही जणांचे फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये आहेत किंवा काही जणांचे फॉर्म ॲप्रूव्ड झालेत आणि काही जणांचे फॉर्म डिसअप्रूव्ड झालेत किंवा रिजेक्ट झालेले आहेत. तर त्याचे रिझन काय काय आहेत याची सर्व सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. जर तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झालेला असेल किंवा डिसअप्रूव्ह झालेला असेल तर तुम्ही घाबरू नका आणि कोणतंही टेन्शन घेऊ नका, कारण की तुम्हाला एडिट हा ऑप्शन येणार आहे आणि एडिट ऑप्शनवर एडिट कसं करायचं हेही तुम्ही अगोदर जसं केलेलं आहे त्याच्यावरती एडिट करायचं आहे. नवीन फॉर्म भरू नका, तर जो फॉर्म भरलेला आहे त्याच्यावरतीच एडिट करायचा आहे. तर ज्यावेळेस तुम्हाला एडिट करण्याचा ऑप्शन येईल तर त्यावेळेस तुम्ही हा फॉर्म एडिट करून घ्या आणि फॉर्ममध्ये कोणता म्हणजे कशामुळे आपला फॉर्म रिजेक्ट झाला किंवा डिसअप्रूव्ह झाला हे तुम्ही व्यवस्थित चेक करा. कारण की सर्वेमध्ये असं दिसत आहेत की काही महिलांचे आधार कार्ड चुकीचे भरलेले गेले आहेत किंवा काही महिलांचे आधार डिटेल्स आणि बँक डिटेल्स वेगवेगळे आहे किंवा काही महिलांचे आधार नंबर हे लिंक नाही आहेत. तर तुमचं जर असं काही असेल तर तुम्ही आजच आपली चूक सुधारून आपले डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड व्यवस्थित तयार करून ठेवा, म्हणजे ते अपलोड करता येईल. तर आधार कार्डवरचा जे नाव आहे तेच बँकेच्या पासबुकवरती नाव असावे तुमचं. आणि तुमचं जे रिजेक्शनचं कारण आहे किंवा तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ड का झाला तर याची सविस्तर माहिती तुम्हाला जे तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्मच्या पेजवरतीच येणार आहे की तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ड झाला तो का झाला. तर ज्या पद्धतीने तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ड झाला आहे, कोणती डॉक्युमेंट राहिलेले आहेत किंवा चुकीच्या पद्धतीने अपलोड केलेला गेला आहे किंवा फॉर्म तुमचा मराठीत भरला गेलेला आहे का हेही चेक करा, कारण की मराठीत भरलेले फॉर्म हे रिजेक्ट होणार आहेत. त्यामुळे इथून पुढून तुम्ही जे फॉर्म भरणार आहात ते तुम्ही इंग्लिशमध्येच भरा. तर इंग्लिशमध्ये माहिती भरताना आधार कार्डवरची माहिती आणि बँक डिटेलवरची माहिती व्यवस्थित चेक करून भरा आणि एडिट ऑप्शन आल्यानंतर एक 3-4 दिवसांनी तुम्हाला एडिट हा ऑप्शन येणार आहे. तर एडिट हा ऑप्शन आल्यानंतर तुम्ही आपला फॉर्म एडिट करून घ्या. तुमचा फॉर्म त्याच्यानंतर अप्रूव्ह होणार आहे. आणि आपल्या आधार नंबरला आपला मोबाईल नंबर लिंक करा आणि आपला आधार नंबर आपल्या बँकेला लिंक करा. हे सर्व जर तुम्ही व्यवस्थित केलं तर तुमचा फॉर्म हा नक्कीच अप्रूव्ह होणार आहे, म्हणजेच की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही पात्र ठरणार आहात. तर एकूणच काही महिलांच्या चुका आपण पाहू शकतोय की त्यांनी हमीपत्र दिलेलं आहे, पण हमीपत्रामध्ये ज्या त्यांच्या चौकोनी बॉक्समध्ये जिथं आपल्याला हमीपत्रामध्ये टिकमार्क करायची होती तर तिथं आपण टिकमार्क केलेली नाही किंवा काही महिलांनी सिग्नेचर केलेली नाही, काही महिलांनी दिनांक, ठिकाण हे व्यवस्थित टाकलेले नाही, तर तुम्ही तेही आता व्यवस्थित टाकून घ्या आणि सर्व डॉक्युमेंट व्यवस्थितपणे अपलोड करून घ्या. तुम्हाला आता जर तुम्ही अगोदर फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला नवीन फॉर्म भरता येणार नाही. तर जो कोणता तुम्ही अगोदर फॉर्म भरलेला आहे त्याच्यावरतीच फक्त तुम्हाला एडिट करायचा आहे. जर तुम्हाला एडिट हा ऑप्शन आला असेल तर तुम्ही फॉर्म एडिट करून घ्या, तुमचा फॉर्म नक्कीच अप्रूव्ह होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर KM Information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाबद्दलचे नवीन अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला भेटतील. धन्यवाद.